नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याचे शासन व प्रशासन स्तरावर वारंवार पाठपुरावा केला जात आहे. नुकतेच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून याबाबत पुन्हा एकदा शासन व प्रशासन दरबारी पाठपुरावा करण्यात आला आहे. यापूर्वी तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याबाबत सकारात्मकता दर्शवली होती, परंतु याबाबत अद्याप कोणताही अधिकृत निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी दिसून येत आहे. सद्यस्थितीत राज्य शासन अंतर्गत वर्ग 4 कर्मचारी व अखिल भारतीय सेवा अंतर्गत कार्यरत अधिकारी यांचं निवृत्तीचं वय 60 वर्ष आहे. तसेच देशातील तब्बल 25 घटक राज्यात देखील कर्मचारी निवृत्तीचं वय 60 वर्ष इतकं आहे. याशिवाय राज्य शासन सेवेत नियुक्तीसाठी खुला प्रवर्गाकरता 38 वर्षे तर मागास प्रवर्गाकरता वयोमर्यादा 48 वर्षे इतकी 43 वर्षे इतकी असं असताना निवृत्तीचं वय 58 वर्ष असणे अत्यंत चुकीची बाब असून कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीचा लाभ मिळत नाही. याशिवाय आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार देशातील लोकांचे सरासरी आयुष्यमान 8 ते 10 वर्षांनी वाढले असून परिणामी कार्यक्षमतेत देखील वाढ झाली आहे. यामुळे राज्य कर्मचारी निवृत्तीचं वय वाढण्याबाबत राज्याचे वरिष्ठ सचिव यांच्याकडे सदर विषयावर सविस्तर चर्चा झाली असता सदर मागणी सचिवाकडून मंत्रिमंडळ निर्णयासाठी शिफारस करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.